Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सुपा येथील सिस्पे फिनोवेल्थ इंडिया कंपनीच्या चौकशीचे सुपा पोलिसांकडून लेखी आश्वासन. रिपब्लिकन युवा सेनेचे उपोषण स्थगित. कंपनीची फॉरेन्सिक ऑडिट करण्याची मागणी. कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त परतावा देणाऱ्या सुपा तालुका पारनेर येथील सीपे फिनोवेल्थ इंडिया कंपनीची चौकशी करण्याच्या मागणीसाठी प्रजासत्ताक दिनी रिपब्लिकन युवा सेनेचे उपोषण सुपा पोलीस स्टेशनच्या लेखी आश्वासनाने स्थगित करण्यात आले. कंपनी व्यवस्थापक तसेच पदाधिकारी यांना सुपा पोलीस स्टेशनला बोलावून त्या कंपनीच्या कागदपत्रांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले आहे. सदर लेखी पत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहेर कांबळे यांना दिले.
काल सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे साहेब यांनी काल पोली सुपा पोलीस स्टेशनला बोलवलं होतं व त्यांनी हे पत्र दिले आहे. या पत्र दिल्यामुळे मी आजचं उपोषण स्थगित केलं आहे. त्यांनी संबंधित सिस्पे फिनोवेल्थ इंडिया एल एल पी कंपनीचे व्यवस्थापक तसेच पदाधिकारी यांना सुपा पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन त्यांच्या कप पाग कागदपत्राची चौकशी करतो असे लेखी याचं स्वरूपाचं पत्र मला काल दिलेलं आहे. त्याच्यामुळं मी माझं आजचं उपोषण स्थगित करत आहे. व जर सुपा पोलीस स्टेशनच्या पी पी आय यांच्याकडून जर योग्य ती कारवाई झाली नाही तर मी येत्या काही दिवसामध्ये हायकोर्टामध्ये याबद्दल याचिका दाखल करणार आहे. तरी माझी सुपा व पारनेर येथील सर्व जनतेला विनंती, कळकळीची विनंती आहे की त्यांनी त्यांच्या असणाऱ्या ठेवीस खरंच सुरक्षित आहेत का हे स्वतः एकदा त्यांनी तपासावा व त्यानंतर त्यांनी त्यांचे पैसे सुरक्षित स्थळी ठेवावेत अशी माझी सगळ्या ना नागरिकांना विनंती आहे. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.